येस.
सोमेश्वर वाघजाई माते की. नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगणी नाचत या, नृत्य कलेच्या
रंगणी नाचत या, नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगणी नाचत या,
नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगणी नाचत या, नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगणी नाचत या.
नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगणी नाचत या, नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगणी नाचत या.
तुम्ही आवे रंग भराया, तुम्ही आवे रंग भराया, रंग भराया, रंग भराया.
नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगणी नाचत या, नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगणी नाचत या.
पहिले नमन वंदू कोणाला पाताळी शेषाला, शेषाला पाताळी शेषाला. दुसरे नमन वंदू धरणी मातेला, ला धरणी माते. तुम्ही आवे रंग भराया, तुम्ही आवे रंग भराया, रंग भराया, रंग भराया.
कलेच्या नटेश्वरा रंगणी नाचत या, नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगणी नाचत या.
तिसरे नमन वंदू कोणाला तिरी त्रिभुवनाला, तिरी
त्रिभुवनाला, तिरी त्रिभुवनाला.
चौथे नमन वंदी तो मी चांदया सूर्याला,
चांदा सूर्याला,
चांदा सूर्या. तुम्ही आवे रंग भराया, तुम्ही आवे रंग भराया, रंग भराया, रंग भराया. नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगणी नाचत या, नृत्य कलेच्या नटेश्वरा. पाचवे नमन वंदू कोणाला पाची पांडवाना, पाची पांडव, पाची पांडव. सहावे नमन वंदी तो मी गावाच्या देवाला, आला गावाच्या दे. तुम्ही आले रंग भराया, तुम्ही आले रंग भराया, रंग भराया, रंग भराया. हे नृत्य कले नटेश्वरा रंगणी नाचत नृत्य कलेच्या तुम्ही आले रंग भराया, तुम्ही आले रंग भराया, रंग भराया, रंग भराया. हे नृत्य कले रंगनी नाचत याया, नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगनी नाचत याया.
या नृत्य स्पर्धेकरिता पहिला संघ प्रवेश करता झाला श्रीदेवी वाघजाई पालखी नृत्य पथक ऊक्षी. सुरुवातीलाच नटेश्वराची नांदी या ठिकाणी सादर करून हे पथक प्रवेश करत झालं आणि उत्कृष्ट नांदीनं सुरुवात करत असताना ढोल ताशांच्या गजरामध्ये, झांज पथकांच्या तालामध्ये छान असा सूर आणि त्याचबरोबरीनं ज्यावेळेला खऱ्या अर्थानं पालखी नृत्य म्हटलं, एक कोकणची वेगळी ओळख आणि कोकणची संस्कृती जपण्याचं काम ज्यांनी केलं, खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला या नृत्य पथकाची ओळख करून दिली ती चिपळूणच्या वायके ग्रुपनं. आणि योगेश मोहिते आणि कृष्णमूर्ती यांनी खऱ्या अर्थानं या ग्रुपनं या पालखी नृत्य स्पर्धेला एक वेगळी ओळख आपल्या महाराष्ट्राला करून देत असतानाच वेगवेगळे थरार, वेगवेगळे स्टंट खऱ्या अर्थानं दाखवून दिले. पालखी नृत्यामधले बारकावे पालखी नृत्य सादर करत असतानाच उभारले जाणारे मनोरमे हे जे खऱ्या अर्थानं दाखवलं ते या दोन तरुणांनी. उत्साही सळसळत्या रक्ताला सोबत घेऊन खऱ्या अर्थानं ही पालखी नृत्य स्पर्धा जागवण्याचं काम या दोन युवकांनी केलं. त्यांना देखील आपण मनपूर्वक धन्यवाद देऊया आणि पुन्हा एकदा आपण जाऊया या पालखी नृत्य स्पर्धेच्या या वेगळ्या थरार अनुभवण्याकरता. छान असं निशाण आपण फडकताना पाहतोय आणि त्याच बरोबरीनं ढोल ताशांच्या सुंदर अशा गजरामध्ये, सनईच्या सुरामध्ये झालेली सुरुवात आणि त्याच बरोबरीनं थोड्याच क्षणात आपल्याला सर्वांना अनुभवायला मिळणार वेगवेगळे या पालखी नृत्यातले खऱ्या अर्थानं थरार, वेगवेगळे रचले जाणारे मनोरमे आणि त्याच बरोबरीनं वेगवेगळे स्टंट करून नाचवली जाणारी आई ग्रामदेवतेची पालखी. थोड्याच वेळात आपण देखील हे अनुभवणार, आपण देखील या चांगल्या अशा स्पर्धेचे साक्षीदार होणार आणि या स्पर्धेच्या माध्यमातून एक वेगळा संस्कृती ठेवा जपण्याचं काम आणि ही संस्कृतीचं जतन आणि संवर्धन हे होणं हे देखील काळाची गरज. पालखी प्रवेश करते होताना आपण पाहतोय आणि याच वेळेला हे पालखी नृत्य पथक वेगवेगळे गाराण घालून या ठिकाणी आपल्या आईला नतमस्तक होत आहे.
पहिलं असं मानाचं नमन या ठिकाणी झालेलं आहे. अतिशय सुंदर पद्धतीनं या ठिकाणी पालखीचा प्रवेश आपण केलेला आहे. या कार्यक्रमात माझ्यासोबत रोशनजी, आपलंही मनापूर्वक स्वागत आहे. आईची पालखी आता मध्यभागी आलेली आहे आणि हे हिंदुत्वाचं, धर्मजागृतीचं, संस्कृती आणि परंपरेचं निशाण या सूरसनई आणि ढोल ताशांच्या माध्यमातून आपल्याला फडकताना दिसतंय. सुंदर अशा पद्धतीनं गोलाकार उभं राहून आईचं साकार दर्शन घेण्याचा हा अतिशय गोजीरवाणा कमळ फुलाचा प्रयत्न या ठिकाणी इथे झालेला आहे. सुंदर असं कमळ फुल आणि आपल्या कलावंत मित्राच्या खांद्यावर चढून या ठिकाणी ही पालखी आपल्या पालखीला धुपारती दाखवली जाते. कमळ फुलानंतरची ही धुपारती आपल्याला इथे पाहायला मिळते.
पालखीची पूजा करत असतानाचा छान असा देखावा सादर झाला आणि पुन्हा एकदा पालखी नृत्याला झालेली सुरुवात आपण पाहतोय.
उत्साह वाढत चाललेला आहे आणि पदन्यास सुद्धा तितकाच मनमोहक आणि देखणा आहे. सादरीकरण उत्तम आहे. रिंगणांचा जो मर्यादा आहे ती जपली जाते आणि पालखीचं पावित्र्य सुद्धा.
निश्चित अग्रस्थानी निशाण आपण पाहतोय आणि या निशाण जे फडकतंय, निशाण फडकवण्याची एक वेगळी कला, छान नृत्याविष्कार आपण या रिंगणामध्ये पाहतोय. आणि त्याच बरोबरीनं ढोलांच्या एक वेगळा गजर, बोलकेश सूर ढोलांचे आपल्याला यामध्ये पाहायला मिळतात. सनईचा वेगळा सूर, सनईचे वेगळे बोल या माध्यमातून देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या झांज पथकाचा एक वेगळा ताल, एक वेगळा ठेका आणि या ठेक्यावरती पालखी नृत्य, पालखीचं नाचवणं आणखी पालखी नृत्य सादर करणं हा एक वेगळाच ठेकावरती ठेका धरलेला जो आपल्याला पाहायला मिळतोय तो या पालखी नृत्य पथकाचा.
खऱ्या अर्थानं वेग वाढत चाललाय आणि माणसांची गर्दी सुद्धा, त्यामुळे उत्साह. मला वाटतं या बाजूची जी बुकिंग आहे ती हाऊसफुल झालेली आहे. आता बसायला जागा उरलेली नाही. काही सीट्स या बाजूला रिकामी आहे आणि उधाण आलं आनंदाचं, उत्साहाचं. वीस मिनिटांमध्ये आपली कला सादर करतायत.
निश्चित सर, दर्दी अशा नृत्य प्रेमिकांची गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि त्यामुळे अशा या दर्दी अशा नृत्यप्रेमींचं पुन्हा एकदा आपण संघर्षाच्या वतीनं मनपूर्वक असं स्वागत करूया. खरं तर कोकणात जागोजागी होणाऱ्या पालखी नृत्याच्या स्पर्धा पाहूनच ही नाविन्यपूर्ण नृत्य कल्पना सुचली आणि त्यामध्ये वेगवेगळ्या स्टेप्स आणि वेगवेगळे स्टंट्स वापर करून खऱ्या अर्थानं हे नृत्य अधिकाधिक आकर्षक बनवलं गेलं आणि या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण पाहतोय कोकणची संस्कृती जागवण्याचं काम या माध्यमातून केलं जातंय. पुन्हा एकदा आपण या संघर्ष अशा सेवाभावी संस्थेला देखील मनपूर्वक धन्यवाद द्यायला हवेत, कारण एक कोकणी ठेवा जपण्याचं काम ही सेवा करते. या संस्थेला देखील सर आपण मनपूर्वक धन्यवाद देऊया.
नक्कीच आपण म्हणताय ते अतिशय योग्य आहे. संघर्षानं वेगवेगळ्या लोककला, उत्सव परंपरा आजवर जपलेल्या आहेत, जोपासलेल्या आहेत. दहीहंडीमध्ये आपलं असणारं जे नाव आहे ते जगाच्या पाठीवर कोरलं गेलेलं आहे आणि यामागे आव्हाड साहेबांचं महत्वपूर्ण असं योगदान आपल्याला अनुभवायला मिळतं. अशा कलांना, अशा परंपरांना कळव्यासारख्या ठिकाणी एक आयोजित करून ज्यांना कोकणात जाणं शक्य नाही त्यांना अगदी त्यांच्या घरापर्यंत आईचा हा पालखी सोहळा इथे आणून त्यांना हा आनंद नेमका काय असतो, कारण आजकालचा जमाना हा ए आयचा आहे, टेक्नॉलॉजीचा आहे. त्यामुळे यंग जनरेशनला गावी जाण्यात तेवढी क्रेज नाही आहे. So we are getting our traditions and cultures in our cities. So म्हणून आता तुमच्यासाठी ही कला, कारण ही कला जतन संवर्धन होणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे.
निश्चित भारतीय संस्कृतीचं प्रतीक म्हणून या सगळ्या गोष्टी आणि या संस्कृतीचं जतन आणि संवर्धन होणं ही देखील काळाची गरज आणि ही गरज ओळखून संघर्ष या संस्थेनं या जे चाकरमानी ज्यांना गावाला जाता येणं शक्य होत नाही अशा चाकरमान देखील शिमगोत्सवाचा आनंद लुटता यावा, आपल्या ग्रामदेवतेचं दर्शन घेता यावं, विविध पालखी नृत्य स्पर्धेचा आनंद घेता यावा आणि हा उद्दिष्ट नजरेसमोर ठेवून हा निश्चित या ठिकाणी पालखी नृत्य सोहळा सर आयोजित केलाय. पुन्हा एकदा आपण या संस्थेला धन्यवाद देऊया आणि आपण सर्वांना घेऊन जाऊया पुन्हा एकदा रिंगणाच्या दिशेनं. छान असं नृत्याविष्कार सादर होताना आपण पाहायला मिळतोय.
श्रीदेवी वाघजाई पालखी नृत्य पथक ऊक्षी सलामीचा पहिलाच या ठिकाणी नृत्य पथक सादर होतोय. छान अशी सलामी देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी नृत्यप्रेमींचं देखील उदंड असा प्रतिसाद या स्पर्धेला आपल्याला लाभतोय आणि त्यामुळे निश्चित या उदंड अशा प्रतिसाद लाभणाऱ्या सर्व दर्दी अशा नृत्यप्रेमींना देखील आपण मनपूर्वक धन्यवाद देऊयात.
नक्कीच सर, मला या गोष्टीचा उल्लेख करायला आवडेल की या कार्यक्रमासाठी अनेक दिग्गजांची उपस्थिती आता इथे होते आणि सन्माननीय सुहासजी देसाई साहेब, ठाणे जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार साहेबांचा जो पक्ष आहे, सुहासजी देसाई साहेब यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. अनेक राजकारणातील, समाजकारणातील दिग्गज मंडळी आज इथे आपल्याला पाहायला मिळणार आहेत, अनुभवायला मिळणार आहेत. खूप सुंदर अशा पद्धतीनं सादरीकरण होतंय. वीस मिनिटात आपली कला सादर करणार हे खरं तर आव्हान आहे आणि एकवीस कलावंत मला वाटतं रिंगणात आहेत आणि पहिला पहिला प्रयत्न, आगाज इतना अच्छा है तो अंजाम क्या होगा.
निश्चित सर, खऱ्या अर्थानं आपण म्हणतो की स्पर्धा म्हटलं की स्पर्धेला वेळेचं बंधन असतं आणि या वेळेच्या बंधनाच्या चौकटीत राहून आपापली कला सादर करणं, आपापलं कौशल्य सादर करणं, आपापलं नैपुण्य सादर करणं ही एक निश्चित बाजू असते. ती प्रत्येक संघाची आणि प्रत्येक संघानं ती बाजू जपणं हे फार महत्वाचं असतं. प्रत्येक संघ ती बाजू जपत, प्रत्येक संघ आपल्या दिलेल्या वेळेचं बंधन ठेवत निश्चित आपापली कला सादर करताना पाहायला मिळतात. पहिलंच पथक श्रीदेवी वाघजाई पालखी नृत्य पथक ऊक्षी आपली कला सादर करत असताना पुन्हा एकदा आपल्या आईची पालखी या ठिकाणी नचवली जाते, रिंगणात फेरा घेतला जातोय आणि एक वेगळी कला, वेगळं कौशल्य या ठिकाणी सादर केलं जातंय.
माझ्या माहितीप्रमाणे सहा वाजून तेरा मिनिटांनी सुरू झालेला हा पहिला प्रवेश सहा वाजून सत्तावीस मिनिटं झालेली आहे आणि वीस मिनिटांचा अवधी, त्यामुळे जे आयोजक आहेत त्यांनाच पहिलं म्हणजे ओपनिंग बॅट्समॅनवर खूप मोठी जबाबदारी असते नियम पाळण्याची, कारण ते ट्रेंड सेटर असतात आणि असा ट्रेंड सेट करण्यासाठी श्रीदेवी वाघजाई पालखी नृत्य पथक ऊक्षी मला वाटतं आपलं कसब आजमावत आहे.
निश्चित अटी आणि शर्तींच्या अधीन राहूनच स्पर्धेला सामोरं जावं लागतं आणि अटी शर्तींच्या अधीन राहून स्पर्धेला सामोरं जात असतानाच वेळेचं बंधन हे देखील पाळणं तितकंच गरजेचं असतं आणि म्हणून थोडासा अवधी संपुष्टात येत असतानाच या ठिकाणी पुन्हा एकदा छान असं श्रीदेवी वाघजाई पालखी नृत्य पथक ऊक्षी आपली कला सादर करताना पाहायला मिळते. छान निशाण, खऱ्या अर्थानं देवाचं निशाण जे आपण म्हणतोय, निशाण अग्रस्थानी फडकत असताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आपल्या आईची पालखी खांद्यावर घेऊन नाचण्याचा एक वेगळा आनंद हे पालखी नृत्य पथक या ठिकाणी लुटताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्यामुळं पहिली सलामीची जी एक सलामी आपण पाहतोय या श्रीदेवी वाघजाई पालखी नृत्य पथक उक्षीची छान अशी सलामी आणि तितकाच उदंड असा नृत्यप्रेमींचा प्रतिसाद या स्पर्धेकरता लाभताना आपल्याला निश्चित सर पाहायला मिळतो.
सिंक्रोनायझेशन आणि सांघिक एकात्मता हे सुद्धा तितकीच महत्वाची असते. एकही पाऊल जर इकडचं तिकडे पडलं तर त्याच्या संघांच्या गुणांवर त्याची परिणाम होतो. मला वाटतं वेगवेगळ्या चाली सुद्धा घेतल्या जातात आणि जितक्या जास्त चाली तितके जास्त गुण माझ्या माहितीप्रमाणे परीक्षकांकडून मिळतात. पण ही चाल करत असताना सावध असणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे.
सावधानता बाळगणं हे देखील तितकंच गरजेचं असतं. आणि निश्चित या ठिकाणी ज्या वेळेला एखादा संघ सांघिक भावनेतून एखादी कला सादर करतो आणि त्यावेळेस सांघिक कौशल्य हे फार महत्वाचं असतं. सांघिक भावनेतून सांघिक कौशल्य जोपासत आपली कला सादर करणं आणि कला सादर करत असतानाच तितकंच त्या पालखीचं पावित्र्य जपणं हे देखील महत्वाचं. छान असा रिंगणात फेरा की ते पावित्र्य जपत पुन्हा एकदा श्रीदेवी वाघजाई पालखी नृत्य पथक ऊक्षी आपली कला सादर करताना आपल्याला पाहायला मिळतंय.
शेवटची चार मिनिटं, सहा वाजून एकोणतीस मिनिटं झाली, चार मिनिटांचा अवधी राहिलाय पहिल्या संघाकडे. आणि शेवटच्या षटकात जसे चौकार षटकार मारले जातात, संघाला जास्तीत जास्त गुण मिळवून देण्यासाठी आपण पाहू शकतोय रोशनजी, वादकांच्या चेहऱ्यावर, नर्तकांच्या चेहऱ्यावर आनंद सुद्धा आहे. त्यामुळे दडपणासोबत आनंद हे वेगळं मिश्रण आपल्याला अनुभवायला मिळतं इकडे.
निश्चित सर, स्पर्धा म्हटलं की दडपण हे असतंच आणि निर्णायक मिनिटं आता या स्पर्धेची बाकी आहेत, ज्याला आपण म्हणतो खऱ्या अर्थाने या पथकाची निर्णायक मिनिटं, शेवटच्या चार मिनिटांपेक्षा कमी वेळ बाकी असताना आता मात्र वेगळाच ठेका, वेगळाच ताल पुन्हा एकदा धरला जातोय. आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आपल्या आईची पालखी नाचवली जाते आणि हा ठेका धरत असतानाच तितकेच वेगवेगळे सनईचे सूर हे देखील आपल्याला अनुभवायला मिळत आहेत. आणि त्याच बरोबरीनं हे पालखी नृत्य सादर होत असताना श्रीदेवी वाघजाई पालखी नृत्य पथक उक्षीकडून पुन्हा एकदा वेगवेगळे फेरे घेत या शेवटच्या निर्णायक मिनिटांमध्ये आगळं वेगळं असं नृत्य या रिंगणामध्ये सादर होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
खरी गोष्ट आहे, अखेरची दोन मिनिटं पहिल्या संघाकडे उरलेली आहेत. यजमान संघ शिट्टी कधीही वाजू शकते. दोन मिनिटांचा निर्णायक अवधी तुम्हाला उर्वरित आहे. सूर आणि तालाचा हे अनोखं मिश्रण. सहा एकतीस झालेले आहे. शेवटची दोन मिनिटं अंतिम टप्प्यात, शेवटचे दोन चेंडू म्हणायला हरकत नाही.
शेवटच्या दोन मिनिटांपेक्षा कमी वेळ बाकी आहे आणि निश्चित या ठिकाणी वेगवेगळे क्षण पुन्हा एकदा खऱ्या अर्थानं ज्याला आपण म्हणतो की नेत्रसुख देणारे असे क्षण जे अभिप्रेत असतात नृत्यप्रेमींना, हे क्षण निश्चित अपेक्षित असतात आणि अपेक्षित आहेत ते श्रीदेवी वाघजाई पालखी नृत्य पथक उक्षीकडून शेवटच्या काही मिनिटांचे थरार आपल्याला निश्चित या ठिकाणी अनुभवायला मिळणार आहेत.
येस,
दोन मिनिटांपेक्षा कमी वेळ सर बाकी आहे आणि दोन मिनिटांपेक्षा कमी वेळ बाकी असताना पुन्हा एकदा वेगवेगळे मनोरमे या ठिकाणी रचण्याचा प्रयत्न, नृत्याविष्कार करण्याचा प्रयत्न या रिंगणामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतोय श्रीदेवी वाघजाई पालखी नृत्य पथक उक्षीकडून.
अंतिम मिनिटाचा हा निर्णायक क्षण, काही सेकंद बाकी आहेत वादकांकडे आणि जशी शिट्टी वाजेल परीक्षकांकडून पहिला संघ आपलं सादरीकरण संपुष्टात आणेल आणि त्यानंतर येणार आहे या संघाला उत्तर देण्यासाठी पुढचा दिमागदार संघ चिंचवाडी येथून ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक. निर्णायक क्षण काही सेकंदांचे,
निश्चित सर निर्णायक क्षण बाकी आहेत. अंतिम टप्पा ज्याला आपण म्हणतो हा अंतिम टप्पा बाकी आहे आणि यानंतर या संघाला प्रत्युत्तर देण्याकरता क्रमांक दोन चा संघ जो प्रवेश करता होणार आहे तो संघ असणार आहे ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडी. हा संघ थोड्याच वेळात या ठिकाणी या रिंगणाचा ताबा घेण्याकरता सज्ज होईल. ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडी, आपण आपला संघ तयार ठेवायचा आहे.
दोन मिनिटाचा पुकार आपल्याला देण्यात येणार आहे. चिंचवाडीच्या ओम केदारेश्वरने मैदानाचा ताबडतोब ताबा घ्यायचा आहे. सहा वाजून तेहतीस मिनिटं, सहा पस्तीस ला आपलं सादरीकरण इथे होणं गरजेचं आहे. क्या बात है, जरा जोरदार टाळ्या. सहा तेहतीस तुम्ही चेक करू शकता तुमच्या.